अ, पंचायत समिती सदस्यांना अधिकार मिळाला पाहिजे यासाठी मी महाराष्ट्रामध्ये खूप मोठा संघर्ष अ, लढा निर्माण केला होता. पंचायत समिती सदस्य संघर्ष समिती या माध्यमातून राज्याचं नेतृत्व केलं होतं आणि अ, पूर्ण महा मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हावाईज बैठका घेऊन या ठिकाणी अ, नागपूरला अधिवेशन असेल किंवा मुंबईच्या अधिवेशनामध्ये असेल, जवळजवळ अ, चारशे आठशे सदस्य घेऊन आपण आंदोलनं केले.
मी मतीन पटेल, सोशल युवा पुढारी युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपल्यासोबत जोडलेले आहेत दत्ताभैया शिंदे. ते तुळजापूर तालुक्याचे पंचायत समितीचे उपसभापती म्हणून त्यांनी दोन हजार सतराची निवडणूक लढवली होती, पंचायत समितीची निवडून आले. त्यानंतर त्यांनी तो पद सांभाळला आहे आणि त्याचबरोबर ते वेगवेगळे आंदोलन, वेगवेगळे उपोषण, जे पंचायत समितीचे जे जेवढे जे मेंबर होते त्यांचे ज्या अडचणी होत्या, ज्यांना ते फंड मिळत नव्हत्या, त्याचबरोबर त्यांच्यासाठी आंदोलने, वेगवेगळे उपोषण करून ते चर्चेत होते. तर भैया, सुरुवातीला तुमचा परिचय सांगण्याआधी तुम्हाला जे आपल्याला पॉलिटिक्समध्ये किंवा जास्त असं असं बघायला मिळतं की नावापुढं भैया, बापू किंवा मालक लावणं, हे <laughs> तुम्हाला कधीपासून हे भैया असं नाव मिळालं?
अ, राजकारणामध्ये अ, क- आधाराने काय लोक बाबा अ, कोणाला दादा म्हणतात, कोणाला भैया म्हणतात किंवा कोण मालक म्हणतं किंवा ते समाजामध्ये एक त्या नावाने अ, अ, त्यांना कसं बोलायचं किंवा विचारायचं ह्या माध्यमातून एक हे टोपण नावं राजकारणामध्ये आपल्याला बघायला मिळतात.
हम्म हम्म. हम्म हम्म.
म्हणजे आपल्या घरात पण आपण मोठ्या भावाला दादा म्हणतो.
हम्म हम्म.
त्या पद्धतीनं राजकारणामध्ये काय होतं की सामाजिक काम करताना बाबा एखाद्या अ, त्या व- पदावर गेलेला असल्यानंतर त्याला बाबा ए दत्ता थांब जरा असं म्हणण्यापेक्षा दादा थांबा जरा असं एक लोकांना वाटतं.
हम्म. लावा.
त्यामुळं ते दादा भैया असे हे टोपण नाव आदरयुक्त अ, घेतात.
थोडस आदर.
आणि मग त्याच्यामध्ये पण काय प्रकार आहेत की काय स्वतःच नाव दादा लावून अ, मिरवतात, असं पण होतं.
बॅनर मध्ये वगैरे असंच लागतं सध्या.
हो, लागतात ना. मग त्यानंतर काय होतं की त्या अ, एकदा प्रतिष्ठा आल्यानंतर ना त्या त्या गोष्टी ऑटोमॅटिक घडत जातात.
हा. बरं, आता तुमचा एकूण राजकीय प्रवास वेगवेगळ्या पक्षात होता. त्या जे आपले आमदार साहेब आहेत राणादादा, त्यांनी पक्षांतर केल्यानंतर तुम्ही त्यांच्या बरोबरच भारतीय जनता पक्षात प्रवेश केलात.
हा, दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या वेळेस राणादादांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि तुळजापूर तालुक्यातून सगळ्यात अगोदर लीड घेऊन मी ह्या भागातून राणादादासोबत काम करायचं ठरवलं होतं.
हम्म. हम्म.
आणि मी त- पंचायत समितीचे माझे अ, चार पाच सहकारी घेऊन दादांना, दादा आम्ही तुमच्यासोबत निश्चित आहोत आणि दादासोबतच आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला होता.
हम्म. मग आता पुढची रणनीती काय? येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, तुमच्याकडे थोडी नजर आहे, काही आरोप आहेत की बाबा माणूस साधा भोळा नक्की आहे, पण अतिशय प्रचंड अशी राजकीय महत्वाकांक्षा आहे, पुढे जाण्याची तीव्र इच्छा आहे, त्यामुळे विशेष वेगवेगळ्या खास करून मतदारसंघात तुम्ही लक्ष घालण्याचा प्रयत्न करता. नेमकं काय करायचं आहे, म्हणजे काय विजन आहे?
नाही, दोन हजार सतरामध्ये मी पंचायत समिती म्हणून अ, सदस्य म्हणून निवडून आलो आणि काही काळ उपसभापती म्हणून का- काम केलं.
हम्म.
आणि काम करत असताना अ, ह्या भागातल्या लोकांनी एक प्रेम दिलंय आणि त्या अ, लोकांनी मला संधी पण दिलेली होती. आणि त्या संधीमुळं मी काय केलं होतं की ह्या भागामध्ये बऱ्याच पद्धतीनं विकास कामं असतील, वैयक्तिक योजना असतील किंवा आंदोलनं असतील, त्या माध्यमातून ह्या भागामध्ये बऱ्यापैकी काम करण्याचा प्रयत्न केला की माझं वाचनालय असेल किंवा गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार असेल, असे छोटे छोटे उपक्रमाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम केलं. आणि स्वाभाविकच आहे की जर आपण काम करत असू तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण बाबा आता पंचायत समिती सदस्य होतो, जिल्हा परिषद सदस्य व्हावं, त्याच्यानंतर बाबा पुढचं पद मिळावं, हे प्रत्येक राजकीय पुढाऱ्याला जे असते ती इच्छा असते.
हम्म हम्म. ही फक्त इच्छा आहे की तुम्ही दावाच ठोकता मतदारसंघावर जिल्हा परिषद?
<laughs> नाही नाही, दावा ठोकायचा विषय नाहीये.
हम्म
जर पक्षाने संधी दिली तर निश्चित स्वरूपात आपण केलेल्या कामाच्या जोरावर आणि बऱ्याच गोष्टी असतात.
हम्म हम्म.
दावा ठोकण्याचा अर्थ आता तर नाहीच, एक तर दोन वर्ष झालं निवडणुका नाहीत आणि भविष्यामध्ये निवडणुका होतील का नाही हा प्रश्नचिन्ह आहे.
हा हा
आणि त्याच्यानंतर ना आरक्षण कोणतं पडतंय त्याच्यावर बऱ्याच गोष्टी डिपेंड आहेत.
हम्म
आपण दावा ठोकणं किंवा लढणं ह्या नंतरच्या गोष्टी आहेत आणि त्याच्याच बरोबर पक्ष नेतृत्वानं जी संधी दिली त्या पद्धतीनं काम करत राहायचं.
हम्म.
आणि तोपर्यंत मात्र मग डायरेक्ट समजा आले पण संधी तर डायरेक्ट उभारण्यापेक्षा तोपर्यंत आपण काम करत राहायचं, लोकांच्या संपर्कात राहायचं, लोकांच्या अडीअडचणीला धावून जायचं.
हा
मग त्या पद्धतीनं मी माझं कामकाज चालूच राहतं. म्हणजे वेगवेगळे शिबिरं असतील, योजना असतील, घेऊन जाणं माझा राऊंड असतोच.
नाही, पण याच्यातून असं पण एक चित्र दिसतं की तुम्ही खूप चांगल्या चांगल्या पद्धतीनं तुमचं एक स्वतःची एक इमेज, पूर्ण स्वच्छ इमेज आहे, स्वच्छ चांगलं काम करता, शिबिरं घेता वेगवेगळे. तर असं वाटत नाही का ते तुमचे जे पदाधिकारी आहेत, तुमच्यापेक्षा जे सिनियर मंडळी आहेत पक्षामध्ये किंवा दादांच्या जवळ, त्यांना थोडंसं अडचणीत पडल्यासारखं, म्हणजे ते नाकापेक्षा मोती जड असं एक म्हण आहे आपल्याकडं, त्या पद्धतीने काय अडचणी?
नाही नाही, काम करत असताना राजकारणामध्ये स्पर्धक असणं गरजेचं असतं. आणि अजून चांगली गोष्ट आहे ना, आपलं आपलं प्रभुत्व वाढायला हे त्यांच्या तोंडून सिद्ध व्हायला लागलं.
हा हा म्हणजे याचा अर्थ तुम्हाला आहे,
त्याच्यामुळे ते जर विरोध करत असतील तर निश्चित स्वरूपात आपण मोठे व्हायला लागलो. त्यांना कुठेतरी वाटायला लागलं जुन्या लोकांना की बाबा ही व्यक्ती आपल्या पुढे जाऊ शकते.
म्हणजे याचा अर्थ हा
आणि राजकारणामध्ये काही की इच्छाशक्ती असणं हे ठेवलीच पाहिजे इच्छाशक्ती.
नाही, मग याची तक्रार समजा दादाकडे केली तर?
नाही, दादांकडे तक्रार केली तर हा नंतरचा विषय आहे, म्हणजे हा काय आत्ताचा विषयच नाही की ते आरक्षण कुठलं पडेल काय पडेल.
हं.
परंतु राणादादांनी कुठलं एक जिम्मेदारी माझ्यावर जर दिली तर निश्चित स्वरूपात ती पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करतो. कारण राणादादांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला पंचायत समितीची उमेदवारी दिलेली आहे आणि कुठली पार्श्वभूमी नसताना उपसभापती पद तालुक्याचं दिलेलं आहे. त्याच्यामुळं राणादादा माझ्यावर जी जिम्मेदारी देतात ती जिम्मेदारी पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी मी करतो. मग त्याच्यामध्ये मी मतभेद सिनियर लोकांशी करत बसत नाही. दादांनी मला एकदा जिम्मेदारी दिली की तुम्ही करायचं आहे तर मी ते करून घेतो.
हम्म. दादांशी व्यक्तिगत तुमचा संबंध किंवा तुम्हाला दादाबद्दल थोडक्या भाषेत जर काय म्हणायचं, दादाचं एकूणच काम कसं आहे त्याबद्दल थोडस.
रा राणादादांचं एक काम म्हणजे वेगळ्या पद्धतीने. राणादादा एक चांगले एज्युकेटेड राजकारणातील पर्सन आहेत आणि त्यांचं जे काम आहे की मोगम चर्चा न करणे, विकास कामं करणे किंवा त्या पद्धतीनं पाठपुरावा करणे. तुम्हाला माहिती असेल की विम्याचा जर प्रश्न घेतला तर महाराष्ट्रामध्ये राणादादा सारखं नाव कोणाचं निघत नाही. तर अभ्यास पूर्ण मांडणी करून
पण त्याबद्दल जरा कॉन्ट्रोवर्सी आपल्याला पाहायला मिळते खासदार आणि आमदारासोबतचे, ते म्हणजे ते नेमकं प्रकरण काय होतं त्याबद्दल थोडीशी माहिती असेल तर तुम्ही सांगितलं तर बरं.
नाही नाही मला दुसऱ्यावर टीका करायची नाही, मला की माझा नेता काय करतो हे मला सांगायचं की राणादादा विमा प्रश्नी संदर्भात
नाही, तुम्ही एक म्हणजे काही लोकांना तुम्ही लीड करता एका मतदारसंघात, तुम्ही जिल्हा परिषद किंवा अशा गटात, तर नक्कीच खालच्या लोकांना तुमच्याकडून ऐकायला अपेक्षा असणार आहे की बाबा नेमकं तो प्रकरण काय आहे, की बाबा ही श्रेयवादाची लढाई आहे, की म्हणजे काम नेमकं करू जनतेने काय काय कौल धरायचं.
नाही, जनतेला माहित आहे की जनता सुज्ञ आहे की दादांनी त्या पद्धतीने प्रयत्न केलेले आहेत की कोर्टामध्ये जाऊन वकील देऊन त्या विमा कंपन्याकडनं विमा कसा आणला पाहिजे किंवा त्याचे अभ्यास पूर्ण बाबा आपण फॉर्म भरलाय कधी, शेतकऱ्यांनी बाबा विम्याची रक्कम मिळण्यासाठी काय काय प्रोसेस केलेली आहे, काय डॉक्युमेंट दिलेले आहेत, हा सविस्तर अभ्यास करणारं नेतृत्व राणादादा.
हम्म.
म्हणजे आलाय म्हणून मी आणलंय म्हणून म्हणणाऱ्यापैकी नाही, त्याला ग्राउंड लेवल पासून त्याचा पाठपुरावा करणारा नेता.
असे जे तुम्ही गावात तुम्ही एक तुम्ही स्वतःच एक ग्रंथालय तुम्ही उभा केलं, ते ग्रंथालय उभा करण्यामागचं काय कारण?
हो हो हो.
खूप प्रशस्त आणि खूप चांगल्या पद्धतीने त्याला तुम्ही डेकोरेट केलं, त्यामध्ये फर्निचरचं काम वगैरे खूप चांगलं आहे. नेमकं त्याच्या मागचा उद्दिष्ट काय होता?
माझं एज्युकेशन एम एस सी झालेलं आहे की पुण्यामध्ये राहिल्यामुळं आणि एज्युकेशन मी करत असताना कौटुंबिक याच्यामुळं काय अडचणी निर्माण होणं, म्हणजे माझ्या वैयक्तिक असेल, आम्ही हॉस्टेलमध्ये राहत असल्यामुळं मित्रपरिवारांना काय अडचणी येत होत्या.
हम्म.
मग त्यावेळेसच मी संकल्प केला होता की आपण ज्यावेळेस कमवू त्यावेळेस निश्चित स्वरूपात समाजासाठी आपण काहीतरी योगदान दिलं पाहिजे आणि त्या संकल्पनेतून बाबा आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनाही स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून अधिकारी बनले पाहिजेत.
हम्म. हम्म. हम्म.
आता माढ्यामध्ये उपळाई एक गाव आहे, ते अधिकाऱ्याचं गाव म्हणून ओळखलं जातं. तिथं माझे मित्र स्वप्नील पाटील जे आयकर आयुक्त आहेत आणि त्यांचं मार्गदर्शन घेतलेलं आहे.
हम्म.
आज डेप्युटी कलेक्टर आहेत अजित थोरबोले म्हणून, ते माझे मित्र आहेत चांगले, की त्यांच्या मार्गदर्शनाखाली बाबा मी हे वाचनालय उभा करण्याचं काम केलं आणि निश्चित स्वरूपात त्या वाचनालयाच्या माध्यमातून आपल्या भागामधलेही विद्यार्थी अधिकारी बनावेत आणि त्यांना अभ्यास करताना बाबा मला पुस्तक नाही, मला किंवा अभ्यासाची व्यवस्था चांगली नाही अशी खंत त्या विद्यार्थ्यांना जाणवली नाही पाहिजे. आणि मग एक छोटासा मी प्रयत्न केला की त्या वाचनालयाच्या माध्यमातून आपल्या ह्या भागातील विद्यार्थी अधिकारी झाला पाहिजे. आणि ह्या वाचनालयाचं उद्घाटन मग मी दोन हजार एकोणीसमध्ये आपल्या त्यावेळेसच्या जिल्हाधिकारी होत्या दीपा मुधोळ मुंडे मॅडम आणि सामाजिक काम हो बीडला आहेत त्या, सामाजिक कामामध्ये नेहमीच योगदान असणार आणि तामलवाडी भागामध्ये एक बालाजी अमायन्सच्या माध्यमातून युवकांना रोजगार निर्माण करून देणारं आणि त्याचबरोबर आपल्या सी एस आर फंडाच्या माध्यमातून ह्या भागामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात काम करणारे रामरेड्डी साहेब हे ज्या मला त्यांचं पर्सनली खूप गोष्टी आवडतात, त्याच्यामुळं त्यांच्याही हस्ते ह्या लायब्ररीचं उद्घाटन झालेलं आहे.
ज्या आज बीडला आहेत. अच्छा. त्याचबरोबर तुम्ही इथल्या जी इंग्लिश मीडियम शाळा आहे त्यासाठी तुम्ही प्रयत्न केला होता किंवा त्यासाठी तुम्ही खूप झटले होते असं आम्हाला कळालं, गावकऱ्यांची थोडीशी आम्ही माहिती घेतली.
हो मा हो का काय होतं की एज्युकेशन म्हणजे जर युवा वर्ग शिक्षणाच्या माध्यमातून पुढे जातो आणि मी शिक्षण घेत असताना सनराईज इंग्लिश मीडियम स्कूल जे संतोषदादा बोबडे त्याचे अध्यक्ष आहेत त्यांच्या माध्यमातून ती उभारली.
म्हणजे ते शाळेचं शाळेचं नाव काय आता सध्या? सांगा.
परंतु ते उभा करत असताना म्हणजे संतोषदादाला या गावामध्ये सहकार्य करण्याचं किंवा संकल्पनाच तीच टोटली आपली होती आणि दादाने त्या माध्यमातून ते केलं आणि आज जवळजवळ सातशे आठशे विद्यार्थी त्या इंग्लिश मीडियममध्ये शिकतायत.
हा.
की ग्रामीण भागातील विद्यार्थी, मी पुण्यात राहिल्यामुळं इंग्लिश कम्युनिकेशन जे आपलं आहे की माझा बिझनेस असल्यामुळं कधी कधी समोरचा व्यक्ती इंग्लिश बोलायला लागला तर मी त्याला थोडा बोलून लगेच कन्वर्ट करतो की लगेच हिंदीमध्ये मराठीमध्ये. तर ते एक शोकांतिका मनामध्ये होते की आपल्या ग्रामीण भागामध्ये इंग्लिश मीडियम असलं पाहिजे. दादांशी माझं खूप म्हणजे एक मोठा भाऊ म्हणून संबंध राहिलेले आहेत. मग ते चर्चा खूप घडत असताना आणि आम्ही मोहिते पाटलांच्या चांगल्या संबंधित असल्यामुळे त्यांच्याकडे भेटीला जाताना येताना बऱ्याच चर्चा घडायच्या आणि त्या चर्चेतून कुठंतरी एक इंग्लिश मीडियम असावं आणि दादाने तो स ती गोष्ट ऐकून तामलवाडीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आज इंग्लिश मीडियम या ठिकाणी उभा केलेला आहे.
पण प्रत्येक गोष्ट तामलवाडलाच का? बालाजी अमायन्स, टोल नाका, बरेच रस्ते आणि आज म्हणजे सगळे तालुक्यातले काम तुम्ही फक्त तामलवाडलाच आणतात का, असा एक प्रश्न पडतो.
नाही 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 तामलवाडी हे सोलापूर आणि तुळजापूरच्या सेंटरला असणारं गाव आहे, मराठवाड्याचं प्रवेशद्वार आहे आणि ज्या काही सबसिड्या वगैरे आहेत उद्योगधंद्याला देण्यात येणाऱ्या तर त्या मराठवाड्यामध्ये मिळतात. त्याच्यामुळं सोलापूरचे उद्योजक असतील काय असतील तामलवाडीमध्ये इन्व्हेस्ट करायला तयार होतात, त्यांना ज्या सबसिड्या मिळतात आणि त्यांचा जो त्यांचं डिस्टन्स आहे ते हार्डली वीस किलोमीटर आहे, त्याच्यामुळं प्रेफरन्स देतात की तामलवाडीमध्ये करायला. मग ते जर आत कुठल्या खेडेगावात करत असतील तर त्यांना मग ते दळणवळणाचे साधनं असतील किंवा त्यांना येणाऱ्या अडचणी असतील त्यामुळे ते तामलवाडी प्रेफर करतात.
हम्म.
म्हणजे तामलवाडी गाव रोडवर आहे म्हणून प्रेफरन्स दिला जातो, त्याच्या मागचा दुसरा कुठला पॉलिटिकल किंवा असा काही उद्देश नाही. आणि आताच राणादादाच्या माध्यमातून या ठिकाणी चारशे पाचशे एकरामध्ये M I D C declare झालेले आहे.
म्हणजे हम्म.
किशोर कटारे साहेब जे कटारे स्पिनिंग मिलचे ओनर होते त्यांची जमीन आहे आणि एम I D C आत्ताच या ठिकाणी मंजूर झालेली आहे.
दादा, आता तामलवाडी मतदारसंघातच आमचंही गाव येतं खानापूर. खानापूर गावातून मी येताना काही लोकांना प्रश्न विचारले होते की बाबा तुम्हाला माहिती आहे का आपला जिल्हा परिषद सदस्य कोण आहे? तर दहा पैकी तीन लोक त्याचं उत्तर देऊ शकले, जे म्हणजे पॉलिटिकल अवेअरनेस आहे त्यांच्याकडे. म्हणजे यातून असा प्रश्न निर्माण होतो की पंचायत समितीचे जे मेंबर असतात किंवा जे जिल्हा परिषद यांचं महत्व फार कमी होत चाललंय असं वाटायला लागलं की म्हणजे हा येतात जिल्हा परिषदेची एक निवडणूक असते, त्याला मतदान करायचं असतं, त्यांचं काम काय असतं हे ग्रामीण जनतेला किंवा सहसा एका सामान्य माणसाला माहितीच नाही की काम काय. एक तर सरपंच करू शकतो, ग्रामसेवक किंवा डायरेक्ट आमदार. अजून मधला जो दुवा आहे तो कुठेतरी संपवण्याचा सिस्टम मध्ये असा प्रयत्न होतोय का?
नाही नाही, प- अं, बरोबर आहे. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला म्हणावा असा फंड्स नाही आहे किंवा त्यामुळं आणि अं, स- जनतेमध्ये जाण्यासाठी काहीतरी काम असलं पाहिजे.
हा.
त्यामुळे निवडणुकीला निवडून आल्यानंतर ना बाबा तुमच्याकडे फंड नाहीत किंवा काय नाहीत, मग त्या गा गावात जाऊन आपण काय देऊ शकतो, हा मोठा प्रश्न असतो. त्याच्यामुळं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्यांचे अं, नावं त्या ठिकाणी निवडून गेल्यानंतर येत नाहीत, हे नाहीत असं होतं. परंतु पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदला अधिकार नव्हते म्हणून मी दोन हजार सतरामध्ये निवडून आल्यानंतर ना अं, पंचायत समिती सदस्यांना अधिकार मिळाला पाहिजे यासाठी मी महाराष्ट्रामध्ये खूप मोठा संघर्ष अं, लढा निर्माण केला होता. पंचायत समिती सदस्य संघर्ष समिती या माध्यमातून राज्याचं नेतृत्व केलं होतं आणि अं, पूर्ण महा मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हावाईज बैठका घेऊन अं, या ठिकाणी अं, नागपूरला अधिवेशन असेल किंवा मुंबईच्या अधिवेशनामध्ये असेल, जवळजवळ अं, चारशे आठशे सदस्य घेऊन आपण आंदोलनं केले. आणि अं, यशवंतराव चव्हाण साहेबांचं जे अं, हे अं, स्थानिक स्वराज्य संस्थाचं मेन त्यांनी जे रचलेलं होतं की ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद हे कुठेतरी टिकली पाहिजे.
कृतीस्थळ. हा हा. केली पाहिजे.
अं, त्यामुळं मी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळावर पण तीन दिवसाचं या ठिकाणी आंदोलन महाराष्ट्रातल्या सदस्यांना घेऊन अं, केलेलं आहे. आणि त्या माध्यमातून अं, केंद्राचा जो पंधरा वित्त आयोगाचा निधी आहे तो अं, दहा टक्के पंचायत समितीला आणि दहा टक्के जिल्हा परिषदला या ठिकाणी मिळालेला आहे. आणि त्याचं मला एक खूप मोठं समाधान आहे की बाबा आपण केलेला संघर्ष आणि त्याला आलेलं यश आणि महाराष्ट्रातल्या
यातून काही माध्यमावर वगैरे आलं होतं याबाबत तुम्ही केलेल्या आंदोलनाची दखल?
हो, पूर्ण माध्यमात ह्या सगळ्या गोष्टी पेपरचे कात्रण आहेत किंवा खूप मोठं आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या चार हजार सदस्यापैकी दोन हजार सदस्य माझ्या आत्ताही संपर्कात आहेत किंवा मी तुळजापूरचा असल्यामुळं कधी ते लोक आले तर आजही मला भेटतात की दत्ताभाऊ तुमच्यामुळे हे झालंय. आणि झालंय म्हणण्यापेक्षा तो बदल घडला आहे, आपल्या नावापेक्षा ती गोष्ट मिळाली आणि मतदारसंघामध्ये विकास कामाला निधी मिळाला, त्याचं मोठं खूप समाधान आहे.
हा. बरं, आता आपण थोडंसं थोडंसं वेगळ्या प्रश्नाकडे येऊयात. अं, सहसा आपल्याकडे रिझर्वेशन सारखं फॅक्टर आहे, ज्याकडून जे महिला रिझर्वेशन ग्रामपंचायतीचा जागा असू द्या किंवा जिल्हा परिषद, तर जे महिलांचं रिझर्वेशन ग्रामीण भागात किंवा ग्रामपंचायत दिसतं ते केवळ नावापुरतं दिसतं.
ते म्हणजे शासनानं किंवा जे सरकारने किंवा घटनेनं जो अधिकार महिलांना राज राजकीय जो आरक्षण दिलेला आहे त्यामध्ये जी महिलांची जी संख्या असते ते आरक्षणाप्रमाणे तर ती करावीच लागते, पण ते केवळ केवळ एक पुतळा म्हणून बसवण्याचा प्रयोग आपल्याकडे होतो.
नाही, असं काय नाही आहे की बघा, मग इंदिरा गांधींनी काम केलेलं आहे. आज महाराष्ट्रामध्ये कितीतर आमदार महिला आहेत.
नाही, ते आपण वरच्या लेवलला नक्की आहेत, पण ग्रामीण भागात
ग्रामीण भागामध्ये सुद्धा आता पंचायत समितीच्या सभापती सुद्धा महिला असताना काम करणाऱ्या महिला आहेत. ग्रामपंचायत पण मध्ये सुद्धा चांगल्या सरपंच महिला काम करतायत. काही महिला असूही शकतात की त्या बाबा थोडंसं जात नसतील, परंतु महाराष्ट्र शासन त्या
हम्म म्हणजे याकडे तुमचं काही प्रयत्न आहे का, म्हणजे की बाबा महिला सशक्तीकरण किंवा तुमच्या जे तुमच्या जवळचा जो तुमचा मतदारसंघ आहे त्यामध्ये युवक किंवा महिला यांचा किती प्रमाणात तुमचा सहभाग असतो प्रचारामध्ये वगैरे का?
महिलांचं बऱ्यापैकी सर मी सांगतो की अर्चनाताई पाटील जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्ष होत्या आणि चांगल्या पद्धतीनं महिलांना सक्षमीकरण करणं किंवा महिलांच्या कार्यक्रम अरेंज करणं किंवा त्यांना व्यासपीठ निर्माण करून देणं.
हम्म.
धाराशिवमध्ये अर्चनाताई वेगवेगळ्या लेडीज क्लबच्या माध्यमातून उपक्रम घेतात आणि त्यामध्ये पण आम्ही ग्रामीण भागातून महिला तिथं पाठवतो आणि त्यांना एक स्टेज डेअरिंग आलं पाहिजे की त्यांना मिक्सअप होता आलं पाहिजे.
अच्छा,
हे काम आमच्या नेत्या अर्चनाताई कायम या ठिकाणी करत राहतात.
नाही नक्की. हा तुम्हाला प्रश्न खास करून विचारेन कारण तुम्ही एक मास्टर आहात, तुम्ही एम एस सी केले आहात, तर या बाबतीत आपण जास्त अवेअरनेस दाखवली पाहिजे, जी महिला सशक्तीकरण आहे किंवा जे महिलांना स्थान मिळालं पाहिजे, त्यामुळे तुम्हाला हा प्रश्न विचारला होता मी.
बरोबर आहे.
तर अजून तुम्ही तुमच्या गावामध्ये असे काय वेगवेगळे काही डिफरंट काय उपक्रम घेतले होते का अजून?
पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पूर्वीच मी दोन हजार सहाला विजय प्रताप युवा मंचाच्या माध्यमातून या ठिकाणी सामाजिक काम करायला चालू केलेलं तामलवाडी गावामध्ये.
म्हणजे सुरुवात तुमची तिथून झाली.
हो, विजय प्रताप युवा मंच. मी विजयसिंह मोहिते पाटील मोहिते कुटुंबावर प्रेम करणारा व्यक्ती आहे आणि मोहिते पाटील कुटुंबाच्या माध्यमातून मी समाजकारणात आणि राजकारणात आलेलो आहे. कैलासवासी चंद्रकांत घोडके जे भूविकास बँकेचे चेअरमन होते ते माझे नातेवाईक होते आणि त्यांच्यामुळं मला त्यांच्याशी अटॅचमेंट केली आणि विजय प्रताप युवा मंचाची शाखा या ठिकाणी तामलवाडीत उद्घाटन करून त्या माध्यमातून मी सामाजिक काम करत राहिलेलो आहे. आणि त्या सामाजिक कामामध्ये मी वृक्षारोपण असेल किंवा शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप असेल, शालेय शिक्षण साहित्य वाटप असेल, त्या माध्यमातून एक माझं नाव झालेलं आहे. आणि मी पंचायत समितीला निवडून आल्यानंतर ना मग पंचायत समितीच्या माध्यमातून किंवा जैन संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी नाला खोलीकरणाचं काम या ठिकाणी पूर्ण गणामध्ये करून केलेलं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना याचा बराच फायदा झालेला आहे. जवळजवळ प्रत्येक गावामध्ये एक एक दोन दोन किलोमीटर वडा खोलीकरण या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर पंचायत समितीच्या निधीच्या माध्यमातून आसन व्यवस्था बाकड्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर लॅम्प बसवण्याचं काम केलेलं आहे किंवा सिमेंट रस्त्याचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. हा शासकीय निधी पण दिलेला आहे. आणि मी वैयक्तिक स्वरूपामध्ये स्पर्धा परीक्षेचं वाचनालय असेल किंवा मला आवड असल्यामुळं बाबा आपण आरोग्य विभागाशी सुद्धा राजकारणामध्ये बघा शिक्षण, आरोग्य, कृषी या सगळ्या क्षेत्रामध्ये आपण कार्यरत असलं पाहिजे, तर समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत आपण पोहोचू शकतो.
आणि तुम्ही ती भूमिका निभावली आहे, एक स्वच्छ भूमिका.
आणि मग मी त्या पद्धतीनं काम करत असतो. मग आरोग्य विभागाशी निगडीत बाबा मी ह्या भागामध्ये एच व्ही देसाई हॉस्पिटल जे आहे पुण्याचं, त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून या ठिकाणी मी ह्या जिल्हा परिषद गटामध्ये मागील दोन वर्षामध्ये एक शिबिर ठेवलं होतं.
हा,
त्याच्यामध्ये जवळजवळ दीडशे लोकांचं या ठिकाणी मोतीबिंदूचं ऑपरेशन जे आहे ते करण्याचं काम या ठिकाणी मी केलेलं आहे. आणि त्या केलेल्या कामामुळं मी खूप समाधानी आहे की बाबा आपण आपल्या भागातल्या लोकांच्या अडीअडचणी किंवा त्यांना मदत करू शकतो, ह्याचं एक खूप मोठं समाधान आहे. आणि आपण काम करत असताना मग अनेक लोक आपल्याला जोडले जातात. मग हे काम आपण जर प्रामाणिक करत असेल तर मग माझा मित्र परिवार त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतो, राजकीय लोक सपोर्ट करतात किंवा डॉक्टर लोक सपोर्ट करतात. माझे मित्र डॉक्टर रविकांत गुरव ज्यांचं सरस्वती मंगल कार्यालय आहे, त्यांनी पूर्ण कोणताही सामाजिक उपक्रम असेल तर ते मला मोफत स्वरूपात देतात. की कुठलाही जर तुमचा सामाजिक कार्यक्रम असेल तर मंगल कार्यालयाची फी घेत नाहीत असं.
हे प्रत्येक कार्यक्रम वगैरे अरेंजमेंट करताना एक प्रॉपर रणनीती बनवून उतरता का तुम्ही?
बिलकुल कुठलाही कार्यक्रम जर आपल्याला यशस्वी करायचा असेल तर प्रॅक्टिकली आपण त्याचं नियोजन केलं पाहिजे आणि जो कोणी नियोजन करेल तोच आयुष्यामध्ये सक्सेस होतो.
हम्म. अच्छा, राजकारणामध्ये तुम्ही सगळ्यात जास्त आवडलेला नेता किंवा नेते कोण होते, म्हणजे ज्यांना तुम्ही फॉलो करता?
माझ्या आयुष्यात सर्वात अगोदर तर मी विजयदादांनाच फॉलो करत करत राजकारणात आलो. आणि आता सध्या ज्यांनी मला संधी दिली आहे सामान्य कार्यकर्त्याला मी मी म्हटलं की मला दोन हजार सतराला मी च्या अगोदर मी काँग्रेसमध्ये काम करत होतो, परंतु पक्ष नेतृत्वानं मला संधी दिलेली नव्हती.
हम्म.
त्यामुळं अचानक मला राष्ट्रवादीतून आमच्या गावातील लोंढे असतील, दत्तामामा वडणे असतील आणि ज्यांनी शिफारस केले की जे माझे मार्गदर्शक होते की बापूसाहेब पाटील, ते माझे सरपंच होते तामलवाडीचे, त्यांनी माझी शिफारस केली आणि मला उमेदवारी मिळाली होती की माझ्या राजकीय पार्श्वभूमी नसताना मला उमेदवारी देण्याचं काम या मंडळीनं केलं आणि मला निवडून आणण्याचं कामही केलं. आणि माझ्या नातेवाईकांनी ह्या भागामध्ये माझ्या मित्रपरिवाराने पहिल्यांदा असताना सुद्धा एक नवीन युवक आहे त्याला संधी देऊ, माझ्या समोर असणाऱ्या प्रबळ उमेदवारांना सुद्धा न बघता माझ्यासारख्या सामान्य युवकाला या ठिकाणी संधी दिली आणि त्याच्यामुळे मी काम करू शकलो. आणि हे फक्त राणादादांनी दिल्यामुळे मी करू शकतो.
पण
आणि राणादादांनी नंतरही मला उपसभापती केलं की पहिल्यांदाच पंचायत समिती कुठल्या ग्रामपंचायत नाही किंवा सोसायटी नाही किंवा काहीच नाही, डायरेक्ट पंचायत समिती आणि डायरेक्ट उपसभापती, हा एक मोठा योगायोग आहे. आणि तो
नाही, पण एकूणच तुमची वेशभूषा किंवा तुमचं व्यक्तिमत्व सर्वीय विलासराव देशमुख यांचे थोडंसं <laughs> मिळतं जुळतं वाटलं मला.
<laughs> नाही नाही, विलासराव देशमुख साहेब खूप मोठे नेते होऊन गेले आहेत.
नाही, नक्कीच हे मोठे आदर्श आहे.
त्यांचं व्यक्तिमत्व खूप आदर्श आहे की बाभळगावच्या सरपंच पदापासून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यापर्यंत आणि नंतर केंद्रात मंत्रिपदापर्यंत आपण त्यांची तुलना करू शकत नाहीत. आपण एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करत राहायचं, तुलनात्मक काम करण्यापेक्षा फॉलो करायचं, त्यांनी काय केलंय त्यांच्या पद्धतीने आपण काम करत राहायचं.
नक्की. तर मित्रांनो, हे होते दत्ता भैया. तर यांच्यासोबत चर्चा करायला खूपच संयमी आणि एक उदार असं व्यक्तिमत्व आहे. बरोबर एक शिक्षित व्यक्ती म्हणून एक म्हणजे एक, एक योजना आखणारे किंवा योजनेबद्ध काम करणारे आणि खूप चांगले एखाद्या संघटित करणारे, म्हणजे लोकांना एक विशेष दिशा, म्हणजे जशा पद्धतीने जे शिबिर ते आयोजित करतात त्या पद्धतीने ग्रंथालयाचं काम त्याने ते केलंय, ते खूपच उल्लेखनीय आणि आणि अशा व्यक्तींची जी प्रचार आणि प्रसार आणि यांचे विचार आपण ग्रामीण लोकांपर्यंत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावे यासाठी आमचा सोशल युवा पुढारीचा हा प्रयत्न असतो सर. जे तुम्ही बी सोशल युवा पुढारीबद्दल जे आमच्या कामाबद्दल जे काही आमच्या उणीवा आहेत, काय बदल करायला हवेत, काही कसं काम करतो तेवढ्यासाठी तुम्ही आमच्यासाठी दोन शब्द सांगा. त्याबद्दल बाकी सर्व गोष्टीबद्दल तुमचे एक विशेष आभार.
सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून गेले जसं तीन चार महिन्यापासून अविनाश उन्हाळे खूप फॉलो घेतात की मी सहसा म्हणजे कुठं तर मुलाखत देऊन प्रसिद्धी मिळवावी ते मी खूप त्यांना टाळाटाळ करत होतो, परंतु तीन चार महिने झालं ते सारखंच पाठपुरावा करतात, म्हणून मी आज त्यांना म्हटलं की चला बाबा मी आहे आणि आपण मुलाखत देऊ. परंतु सोशल युवा पुढारीचं जे यूट्यूब चॅनल आहे की ते जे डेली मला पाठवतात, वेगवेगळ्या पद्धतीनं मुलाखती घेऊन समाजासमोर त्या मांडणं की ही एक वेगळी आवड आहे, ही एक वेगळी कला आहे की जर्नलिझमच्या माध्यमातून बाबा कोणी चांगलं काम करत असेल तर त्याला प्रकाश झोतात आणणं आणि त्याचा बेनिफिट असा होतो की समोरच्या व्यक्तीने एखादी मुलाखत ऐकली तरी त्याला ऊर्जा मिळते आणि त्याच्या आयुष्यामध्ये सुद्धा बदल घडू शकतो.
ऊर्जा मिळते नितांत बरोबर.
त्याच्यामुळे सोशल युवा पुढारी जे चॅनल आहे यूट्यूब चॅनल, ते खऱ्या अर्थानं ग्रामीण भागामधले जे काय असे लोक आहेत त्यांना घेऊन त्यांच्या मुलाखती प्रसिद्ध करतायत, हे कौतुकास्पद गोष्ट आहे आणि त्यांना माझ्या या ठिकाणी शुभेच्छा असतील आणि यूट्यूबच्या चॅनलला माझ्या शुभेच्छा राहतील. तुम्हाला कधी जरी अडचण वाटली तर मी काय खूप मोठा व्यक्ती नाही, परंतु माझ्या पद्धतीनं जे सहकार्य करण्याचं काम मला जमेल ते निश्चित स्वरूपात मी यूट्यूब चॅनलला करेन. कारण एक युवक म्हणून तुम्ही ह्या भागामध्ये फिरतायत, मला खूप कौतुकास्पद आहे की अविनाश असेल, तुम्ही असाल, तुमची टीम असेल पूर्ण, की सध्या काय होतं की छोट्या छोट्या गोष्टी असतात की इच्छाशक्ती मी म्हटलं की तुम्हाला की मग ते सगळं साहित्य गोळा करणं की बाबा तिथपर्यंत जाणं, त्यांना कन्व्हिन्स करणं, त्यांच्या मुलाखती प्रसिद्ध करणं, बरं कुठला हेतू नाही आहे की तुम्ही बाबा आर्थिक आपण त्यातून खूप मोठं काय कमवणार आहोत, परंतु एक आवड म्हणजे तुमची जी आवड जोपासण्याचं तुम्ही जे काम करताय सोशल यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे तुम्ही समाजात प्रबोधन करण्याचं काम करतायत हे काम खूप कौतुकास्पद आहे. तुमच्या सर्व टीमला या ठिकाणी माझ्या मनपूर्वक शुभेच्छा राहतील आणि येणाऱ्या काळामध्ये सोशल जो तुमचा युवा पुढारी चॅनल जे आहे ते अ, फक्त आपल्या धाराशिव सोलापूर पुरतं मर्यादित न राहता महाराष्ट्रामध्ये आपलं नाव व्हावं आणि अशा पद्धतीनं आपली टीम वाढावी यास मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
ते तेवढं तुम्ही खूप धन्यवाद सर, thank you.
धन्यवाद.